आमच्याकडे एकही नेता नाही आमच्या एकाही कार्यकर्त्याला बोलता येत नाही तर हे सगळे कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करणार आहेत शेखर गोरे म्हणून तुम्ही आला वकील साहेब तुम्ही म्हणला की भाऊ तुम्ही पाच वर्ष आला ना परवाची घटना होती आंबोड्याला मी गेलो होतो आंबोड्याची अत्रा होती आंबोड्याला मी गेलो मला लाज वाटत जायचं कस कारण खरच बरीच लोक म्हणले की भाऊ तुमचा संपर्क नाही पण मी मी स्वतः सांगतो की मी त्या गावात आंबोडे गावात पाच वर्ष केलो आणि त्या गावात मला विधानसभेला नऊशे तेरा मतदान आहे नऊशे तेरा मतदान आहे राष्ट्रवादीला आठशे तेवीस मतदान आहे आणि जयकुमार गोरेला तीनशे तेवीस मतदान तो मला लाज वाटत होती सगळ्याच पक्षाची लोक नेतो थांबली होती भाजपची होती राष्ट्रवादीची होती आणि आपल्या शिवसेनेची पण होती खरच माझ नशीब आहे खटाव चालू हो का प्रत्येक इलेक्शनला विधानसभेत आता सांगितलं तुम्हाला लोकसभेला आपण रणजित निंबाळकरांना पाठीमाच नव्हता त्यावेळेस हो पण आपले तर अकराशे बारा मतदार आपण आंबेडकर गावात मध्ये खटाव तालुका हो दोन हजार चौदा ला पण सगळ्यात जास्त मतदार मला खटाव तालुका हो दोन हजार एकोणीस ला पण सगळे जास्त मतदान मला खटाव तालुक्यात जात खटाव तालुक्यातले तीन गड एक नगरपंचायत जर खरे दादा जेवढं काम करतो का नाही त्यातलं अर्ध जरी काम केलं खटाव तालुक्यात तर मला चाळीस हजार मतदान खटाव तालुक्यात जात मी राजूला धाव फोन करवतो माझ्या कार्यकर्त्याला फोन करत होतो मी म्हणायचं किती माणसं माणसाले माणसं येतील का मी पाच वर्षात फिरकलोच नाही सगळे माणसात मी फिरकलोय मी इकडे गेलो तिकडे गेलो माहितीला गेलो पण मी स्वतःहून सांगतोय म्हणून मी कार्यकर्त्याला कमीत कमी एक तास झालं मी फोन करतो मी म्हणलं कार्यकर्त्यांची गर्दी होती का आता किती बाहेर किती उभे राहिले टूल वरनं रॅली मायनी मधनं कुणी काढली त्यांचे किती मी बॅरिज करत होतो मी बॅरेज करत होतो ज्यावेळेस मी गाडीतनं उतरलो मी लोकांची गर्दी बघितली त्यावेळेस खरंच मनापासून सांगतो कि खटाव तालुक्याच लोक मनापासून माझ्या फ्रांत आमचे बंधू बंदु, बंधून आमच्या आंबोड आम आंबोडेत आम मिटिंग घेतली मिटिंग मध्ये लोकांनी सांगितलं आमदार साहेब आम्हाला शेतीला पाणी नाही पाणी सोडा तर तो बाजार काय म्हणला माहित आहे का ज्या नेत्याला तुम्ही नऊशे सतरा मतदान दिले नऊशे तेरा मतदान दिले तो तुमचा नेता कुठं आहे कारण तिथं त्याला तीनशे चोवीस मतदान मिळालं होतं म्हणून त्या बाजाराने सांगितलं की तुम्हाला पाणी सोडणार नाही पाणी काय कोणाच्या बापतच आहे का पाणी काय स्वतःच्या पैशाने घरून बांधून पाणी खाली सोडतोय का आमदार म्हणून ते आमच्या गड्याला मसवड नगरपालिका चालवत नाही आणि पाणी सोडतो मग काय उपकार करतो तुला पंधरा वर्ष लोकांनी हो आमदार केलं ना, के ना। आणि मग मी पाणी आणलं पाणी आणलं पाणी आणलं अरे मान मध्ये एकशे पाच गावांपैकी चौसष्ट गावात आज पण टँकर आहे तू प्रत्येक गावात पाणी दिले नाही तर वैभव महाराज असतील बाकीचे माझे कार्यकर्ते असतील बरेच लोक म्हणले की यायला नाही कसं म्हणायचं जल नाही कसं म्हणायचं तू आमदारकीच्या अगोदर दोन हजार चोवीस च्या आमदारकीच्या अगोदर तू माझ्या एकशे एकोणऐंशी गावात पाणी आणून दाखव शेखर गोरे माघार गेला तयार आहे मी होऊन बोर्ड लावतो जयकुमार गोरे तुम्ही खा पण पाणी जर देताना आलं एकशे एकोणऐंशी एक गावात तर तुला उभा राहायचा आधी काय लोकसभेला प्रत्येक प्रत्येक लोकसभेला दोन हजार चौदाला पण तुमच्या तुमच्या सहकार्याला ज्या ज्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण उभं राहिलो दोन हजार चौदाला विजयसिंग मोठे पाटलाच्या पाठीमागे आपण सहकार्य करीट निवडून आली दोन हजार एकोणीस ला रणजित निंबाळकरांना आपण सगळ्यांनी सहकार्य केलं ती पण सीट निवडून आली तुम्हाला परत एकदा सांगतो दोन हजार चोवीस ला तुमच्या सहकार्यानं ज्याला कुणाला आपण पाठीमध्ये तीस शीट होणार असेल ही प्रामुख्याने माझ्या एकट्याची ताकत नाही तुम्ही लोक म्हणला की शेखर गोरे शेखर गोरे शेखर गोरे शेखर गोरे फक्त तुम्ही समोर बाटलेल्या माणसांचे मला भीती वाटत मला भीती वाटून पाहिजे आता मला लोक इथं बोलताना काय म्हणते भाऊ तुम्ही इथं आला नाही कारण मी बघितलं खासदारच मला फिरत होते काहीतर ज्या ज्या गावात गेले नाही तिथे मारली काय काय केलं दगड गाडी थांबवली गाडी अडवली मला पण भीती वाटून शेवटी माय बाप जनताय मला आमदार व्हायचं हो असेल तर तुमच्याशिवाय पर्याय नाही तुम्ही बोलू शकता लोकसे पण खरंच मनापासून तुम्ही माझ्यावर प्रेम करता परत एकदा मनापासून आपले आभार मानतो आता गेले तीन दिवस झालं ठीक आहे मग मा, मला तुमच्याशी संपर्क माझा संपर्क कमी असतो पण मी खरंच सांगू का मी संपर्कात का हो नव्हतो मला बाकीच्या सारखी सवय नाही माझ्या तर नगर मसवड नगरपालिका आमदार म्हणून होते आमच्या गड्याला मसवड नगरपालिका चालवताना त्याच म्हणणं होत की मसोड नगरपालिका चालवताना दहा टक्के घ्यायचं दहा टक्के कमिशन घ्यायचं पंचवीस तीस लाख रुपये मिळत वर्षाचं झालं किती तीन कोटी साठ ला लाख पाच वर्षाचं किती झालं जवळजवळ अठरा कोटी झालं अठरा दो कोटी दोन तीन कोटी वाटायचं परत निवडून घ्यायचं हे आमच्याकडे जमलं नाही हे मला चांगलं जाऊत सगळीच लोक माझ्या गाडीत बसले की सगळे लोक मानतात भाऊ काहीतरी घेतलं पाहिजे कसं चालवायचं सगळं कसं चालवायचं तुम्ही एवढं पैसे खर्च करता आतापर्यंत शंभर कोटी खर्च केलं कुणी तुम्हाला काय मागितलं की तुम्ही दुसऱ्या पैसे काढून माझे नशी म्हणा माझे तुमच्या आशीर्वाद माझ पंचवीस लाख भागत नाही पन्नास लाख कमिशन घेऊन माझं भागत नाही दादा मला खूप अभिमान वाटला तुम्ही खाकीवर वर्धित असून पण तुम्ही माझा प्रेम करतो लोक कित्येक कार्यकर्ते लोकेश साहेब मला वाटले भाऊ कशाला पाणी वाटत आहे तुम्हाला काय निवडून देते परवाची मिटिंग झाली आमचे फार सगळ्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही पाणी वाटू नका खूप पैसे कामात आहे पाणी वाटून तुम्हाला काय निवडून द्यायचं तर मी खरंच मनापासून सांगतो तुमच्या खटाव तालुक्यात टँकर पण वाटत नाही तरी पण लोक तुम्ही ज्या संख्येने नाही उपस्थित उपस्थित ना मला आमदार झाल्यासारखं वाटत आता दररोज चर्चा चालू मी तीनच दिवस आणलो वैभव महाराज पाच वर्ष फिरलो नाही मी मान्य करतो माझी चूक आहे मी तुमची क्षमा मागतो मला काय लोकांनी सांगितलं भाऊ तुम्ही जिल्ह्याचे संपर्क करून बघा भाऊ तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करायचंय तुम्ही आघाडी धर्म पाळणार नाही असं बोलू नका पण माझ्या कार्यकर्त्याला माझ्या माझ्या मनाला माहिती आहे मला किती विधान परिषद असेल पंचायत समितीला आपला भगवा फडकवला त्यावेळेस पण त्या लोकांनी आपला विचार केला नाही आपला अविश्वास करा अविश्वास करावेत कोणाप्रधान जय कुमार गोडेन राष्ट्रवादी मिळून आपला शिवसेनेच्या सभापतीवर अविश्वास त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की सोसायटीची निवडणूक लागली मी त्यांना सांगितलं तुमचा शत्रू कोण आहे राजकीय शत्रू कोण आहे जयकुमार वर हो। माझा राजकीय शत्रू कोण आहे तुम्ही सांगा तुमचा माझा शत्रू एक राजकीय शत्रू राजकीय शत्रू म्हणतो माझा भाव आहे तुमचा राजकीय शत्रू दोघांचे राजकीय शत्रू एक आहेत तर आपण सगळे आघाडीत आहे आपण दोघं एक होऊया राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल मागे आपण आघाडी करूया आणि एकदा त्याला निवडणूक तस झालं पंचायत समितीच्या निवडणुकाला तसं त्याच्या अगोदर विधान परिषदेला तसं झालं विधान परिषदेला मला सगळे दादाने तयार केलं अजितदा सांगे कसे कर तुला आमदार करायचंय बोल ठीक आहे पुढे उमेदवार कोणत्या पत नाही करण्याचे बनतो त्याच्यासमोर कुणी उभा राह उभं राहायला तयार नाही जिथं कुणी उभं राहत नाही तिथं आपल्याला उभं राहायचं असतो आपल्याला राजकारण करतो आप राजकारण करता मग नाही ना तू एकशे अठ्ठावीस मत आपल्या राष्ट्रवादी तरी पण शेखर गोरे अठ्ठेचाळीस मतांनी पडणार म्हणजे तुम्हाला मी जाणूबून सगळ्या गोष्टी सांगतोय विधान परिषद असेल पंचायत समिती असेल सोसायटी निवडणूक एवढीच असेल मार्केट कमिटी असेल मार्केट कमिटीला वकील साहेब की आपण इथे करूया जयकुमारला आपण त्या इलेक्शनला कशी नाही सुद्धा आपण पाहूया राष्ट्रवादीची शिवसेनेची मतं मिळून जयकुमारच्या मताच्या दीडपट मतं आपली तरी पण त्यावेळेस लोकांनी ऐकलं नाही परत नगरपंचायतीला पण आपण इथे करायला ठरवलं नगरपंचायतीला पण यांनी ऐकलं नाही म्हणजे मला कधी कधी डाऊट येतो कधी कधी शंका येते की जयकुमारला पाडायचं का नाही तर जयकुमारला निवडून आणायची सुपारी राष्ट्रवादीने घेतली मला माहिती मी आघाडीत आहे मी शिवसेनेचा जिल्हा संपर्क प्रमुख आहे मला माहिती आहे आघाडीचा घटक पक्ष तर मी प्रमुख आहे जिल्ह्यात मला ह्याची आहे पण मला कार्यकर्त्यांनी सांगितलं हो, सामान्य कार्यकर्त्यांनी सांगितलं हो। सामान्य कार्यकर्त्यांनी जी व्यथा मांडली ती मला शंभर टक्के माहितीये मला मी स्वतः अनुभवलेले तुम्ही सांगितले की स्वतः अनुभवले पण मी तुम्हाला मनापासून सांगतो परवा मीटिंग चालू होती तर एवढी मध्ये मला सांगा तिथं जर विरोधकांचा उमेदवार तिथं आला तर त्याला काय म्हणायचं तू बाहेर जा तुमच्या समोर एखादा विरोधक विरोधकाचा उमेदवार म्हणजे रणजितसिंह दादा निंबाळकर आले तर त्यांना मी सांगायचं का तुम्ही थांबू नका आती ती जेव्हा म्हणतात नव्हते ते आले तिथं मी त्यांचा सत्कार केला ते मला हाताला धरून घेऊन मला म्हणले की बाबा आपल्याला आत बसाय तुमच्याबरोबर हात आत बसायचे रूम मध्ये बसायचे म्हणलं कसं नाही होणार तिथं आहे त्यांना सांगा मला वेगळी चर्चा करायची सगळ्या लोकांच्या समोर रणजित दादाला मी सांगितलं की जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांसमोर त्यांना सांगितलं की दादा इथं बसा आणि लोकांना सांगितलं तुम्ही दादांना प्रश्न विचारा लोकांनी विचारलं तर तुमचे मला तिथे चेअरमन होते बसरायचे समोरच बसले होते त्यांना सांगितलं हे चेअरमन आहेत बसरायचं त्यांनी बोशरीजी चर्मन सांगितलं की दादा तुम्ही किती वर्ष झाला आला ना आमच्या गावात त्याच्यानंतर बाहेर पाटील माझं दोघी वाहिले त्यांनी पण विचारलं दादा ना काय सांगता मी परत म्हणलं दादा माझ्या चर्मन चर्मनला विचारा की शेखर बरे किती वर्ष झाले तुमच्याकडे गेले तुम्ही पाच वर्ष गेला नाही तर तुम्हाला लोक फिरकून देणार नाही पण शेखर भरे पाच वर्ष गेला गेला नाही तरी पण चर्मन भोसरे तुम्ही समोर बसला आता लोक मला म्हणते निर्णय मग अशी सगळ्यांनीच व्यवसा मांडल्या सगळ्यांनीच सांगितलं बा असं करायचं तसं करायचं राष्ट्रवादी बरं जायचं कोण म्हणलं माय जायचं नाही म्हणून मी जाणून बुजून शिवसेने मेळावा नाही शेखर भाऊ प्रेमी खटाव तालुका बसताय खटाव तालुका खटाव तालुक्यात मिळावा खटाव तालुका म्हणजे हा ट्रेलर आहे टिक्चर अधिबाग काय मानतो काल मला शरद पवार साहेबांनी बोलून घेतलं आता शांत आहे कळ शरद पवार साहेबांनी बोलून घेतलं मला वाटलं पाठीमागचे त्यांच्या सोबत गोंधळ झाला म्हणून भाऊ साहेब मला माझ्यावर बोलणार पाच वर्षात माझं त्यांचं कधीही संभाषण नाही शहाऐंशी वर्षाचा नेता मी आमदार झालो नाही म्हणून वकील साहेब त्यांच्याबद्दल वाईट बोलत नाही मला बोलवून घेतल्यानंतर जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिट मला मला बसायला सगळी माणसं तिथं तर त्यांनी म्हणले की शेखर बाबा बोलतो मी ताकदाय फक्त तुमच्यामुळे लोक सगळी काय माहितीये का शेखर गोरे चार दिवस येत चार दिवस येत्यात काल गोंधळ करून जात पवार साहेबांनी मला हात बोलवण्या मला म्हणजे शेखर काय काय करायचं महाराज तुमची भूमिका काय तुमच्या कार्यकर्त्याची भूमिका जी पेपरला वाचली तुम्ही सांगितलं आम्ही आबा धर्म पाळणार नाही काय करायचं मला सांगा तुम्ही सांगा त्या प्रमाण आपण करायचं तुमची सगळ्यांची इच्छा आहे की आपला भाऊ आमदार झाला पाहिजे किती जणांची इच्छा आहे ना मी तुम्हाला एकच शब्द देतो त्यावेळी आघाडीचा खासदार होईल महाविकास महाविकासाकडे खासदार होय त्या महायुतीचा खासदार हो मला माहित नाही पण शेखर भाऊ गोरे शंभर टक्के हे आमदार होणार तुमच्या मनात कसं होणार पवार साहेबांनी अतिशय पॉझिटिव्ह चर्चा माझ्यावर केली साहेब म्हणले पाठिंबाच्या वेळेस शेखर तुम्ही जर राष्ट्रवादीच्या चिन्हावर असता गडावर जर असता तर शेखर तुम्ही आमदार झाला कस म्हणल्यावर मी विसरून घेतो माझ्या कुणी अन्याय केला काय केलं राष्ट्रवादीने कसं षडयंत्र सगळं विसरून घे साहेबांनी एक शब्द सांगितला फक्त जे काय असेल माझं तुमचं जे काय ठरलं असेल ते माझ्या उद्धव साहेबांच्या समोर यांना शब्द द्या मी तुमच्या पाठीशी आलं काय त्यांनी मला तिथून फोन लावायचा प्रयत्न केला साहेबांनी उद्धव साहेबांनी फोन उचलला नाही पण उद्धव साहेबांनी फोन साहेबांनी मला शब्द दिला शेखर भाऊ दोन दिवसात उद्धव साहेब तुम्ही आणि शरद पवार साहेब असं तिघ आपण बसून हा विषय क्लिअर करूया तुम्ही काम मला तुमची खूप इच्छा होती ना आपल्याला काय घ्यायची पक्का चांगला त्यामुळे चुकून हा शब्द पाळला गेला नाही तर असं काय होऊ नये आपण शंभर टक्के महाविकास आघाडीच्या बरोबर राहायची भूमिका आपण घेणार नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के पॉइंट नव्याण्णव आपण महाविकास आघाडी बरोबर राहायचंय मला माहिती आहे तो शब्द पूर्ण करतील आणि बुद्ध साहेब शब्द घेतात त्यावेळेस कोणाचे नाही मला माहित आहे त्यांनी मला शब्द दिला होता महायुती तुटली तरी शिवसेनेची महा दिली तुमचं चांगली देऊ उदाहरण आजची महाविकास आघाडीची युती तुटायचा विषय आला तरी पण साहेब मागे आणले नाही आणि म्हणून मी त्यांना सांगितलं पवार साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही मला शब्द देण्यापेक्षा साहेब आमच्या समोर शब्द द्या मी तुमच्यावर मला आहे तुमच्या सहकार्यानं आपण जर मानमधून आणि खटामधून मान खटामधन पाटील निंबाळकरांना तेवीस हजार जयकुमार गोरे आणि शेखर गोरे बरोबर होता कधी पण कुठल्या स्टेजवर नव्हता परत एकदा सांगतो लोक काय माझी जयकुमार गोरे मी एक असतो आमदार झाला असता दोन हजार चौदा ला शेखर गोरे आमदार झाला असता परत जयकुमार गोरे दोन हजार एकोणीस ला आमदार झाला असता आता जय शेखर गोरे दोन हजार चोवीस लागतो म्हणून तुम्ही म्हणू शकला असता भाऊ तोच माणूस परवा दिवशी मिटिंग मध्ये मेहमांड मध्ये एक सभा घेतली छोटी सभा त्या सभेत काय म्हणतोय माझा बंधू माझ्या मुळे निवडून जर कुणी हा पुरावा दिला की जयकुमार मुळे शेखर गोरे, गोरे निवडून आला तर मी माझ्या मुलाशी शपथ घेतो मुलाशी शपथ घेऊन सांगतो की राजकारणात परत दिसणार आणि तो म्हणतोय वकील साहेब की मी शेखरला मतदान केलं किंवा मदत केली मदत केली तर मग समकुमार मत काय पडली तुझी तेवीस मत होती वकील साहेब जयकुमार वरील तेवीस मत होती आपली चोवीस मत होती कमीत कमी आपल्याला सत्तेशाली मत पडायला पाहिजे म्हणजे काय बोलावं काही बोलायचं या कारणे म्हणा हजार एका जाईल हजार, हजार था था? था था कोटी वकील साहेब किती चिन्ह किती शून्य असते शून्य असते दहा शून्य असते दहा झालं एका तासाच चोवीस तासाच किती झालो चोवीस हजार कोटी एक महिन्याचं किती चालू एक लाख वीस हजार कोटी एक वर्षाचं किती आलं परत काढायचं पाच वर्ष त्याचा निधी तुम्हाला कुठं खटाव झाला तर तिथला जाऊ एक हजार कोटी मला समजत नाही दोघं पण आहे दोघं पण सेमच आहे बंटी बघली सेम आहे खासदार बंटी आणि जयकुमार बगली खोट बोलायचं पण युट्यूब माणसानं काय वाटतं आमदार बोलतो अरे कॅल्क्युलेशन करा कॅल कॅल्क्युलेटर मध्ये पण बस बसत नाही आपलं राज्याचं बजेट किती देशाचं बजेट किती एकट एकटा बजेट घेऊन आला देशात पाचशे त्रेचाळीस रणजित सिंधु मग तुला भीती का वाटते ऑफिसला काय येतो तू जय कुमार सांगतो तसं ऐकतो ना तुम माझ्या ऑफिसला तुला काय यावं लागतं ला माझ्या ऑफिसला फक्त यावं लागतं तुमच्या सहकार्यामुळे यावं लागतं लक्षात ठेवा तुमची काकत खूप उठते त्यामुळं संभ्रमात राहू नका चुकून म्हणलं चुकून म्हणलं नव्याण्णव टक्के नव्याण्णव आपल्याला शब्द दिला आहे तर भविष्यात आपण एखादी मिटिंग घेऊया एखादी सभा घेऊया आणि तिथं निर्णय घेऊया पण मला असं वाटतं की आपल्याला अशा काही चुकीचा निर्णय घ्यायची गरज पडणार नाही आणि आज जे प्रेम तुम्ही दिलं असंच प्रेम आता येणाऱ्या इलेक्शनला आपल्या दोन हजार चोवीस आमदारकीला आणि या खासदारकीला असंच प्रेम आपलं मिळावं आणि मनापासून परत एकदा आपला आभार मानतो जय विजय महाराष्ट्र <स्थाँगा>